नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जे भाषण केलं आहे राष्ट्राला उद्देशून, त्यामुळे एक वेगळाच माहोल देशामध्ये पसरला आहे. समोर सध्या सण आहे, सणासुदीचा हंगाम आहे, दसरा दिवाळी येत आहे. अशा हवेमध्ये मोदींनी केलेलं भाषण हे लोकांचा उत्साह वाढवणार आहे. मोदींनी जी एस टीचे दोन स्लॅब आता लागू केले आहेत. आता जी एस टी त्रासदायक राहिलेले नाही, फक्त दोनच स्लॅब आहेत. नवी कर करप्रणाली जी एस टीच्या रूपाने नवीन करप्रणाली मोदी आणतायत की दोनच टॅक्स स्लॅब आहेत, एक पाच पर्सेंट आणि दुसरा अठरा पर्सेंट. म्हणजे म्हणजे मध्यमवर्गीयांसाठी हे हे मोठं म्हणजे मोठा बोनस आहे की नवीन करप्रणाली नरेंद्र मोदी सरकार आणताय. आज मोदींनी भाषण भाषण करताना तेच सांगितलं की स्वदेशी खरेदी करा, स्वदेशी खरेदी करा, म्हणजे देशामध्ये जे तयार होतं आहे ते घ्या. आता आजपासून जे दोन स्लॅब मोदींनी आणले आहेत त्यामुळे अनेक गोष्टी स्वस्त होणार आहेत. तुमची बाईक, कार, टी व्ही, घरं हे स्वस्त होणार आहेत. म्हणजे ज्या गोष्टी आपण स्वप्नात विचार करत होतो की घर घेणं होणार की नाही, त्या गोष्टी आता आवाक्यात येत आहेत. ज्या हिशोबाने टॅक्सेशन मोदींनी खाली आणलं आहे त्यामुळे या वस्ती लोकांच्या कंट्रोलमध्ये येत आहेत. म्हणजे आज मोदी काय जाहीर करतात, मोदी आज काय घोषणा करतात याकडे पूर्ण देशाचं लक्ष होतं, देशाचं नाही विदेशाचं लक्ष होतं. त्या हिशोबाने मोदींनी ही नवीन क करप्रणाली आज जाहीर केली आहे.
त्याकडे म्हणजे स्वागतच होत आहे देशामध्ये, कारण ही नवीन क करप्रणाली ही स्वस्ताई आणते, ही स्वस्ताई घेऊन येत आहे. यामुळे कुठल्याही वस्तूचे भाव वाढणार नाहीत. ज्या विलासी वस्तू आहेत, चैनीच्या वस्तू आहेत, ज्या व्यसनांना आमंत्रण करणाऱ्या वस्तू आहेत, अशा गोष्टींचे भाव वा वाढत आहेत. परंतु जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत की ज्यांची आता गरज आहे रोजच्या आयुष्यात जगताना, त्या वस्तू स्वस्तच होणार आहेत. त्यामुळे एक नवीन वातावरण, नवीन उत्साह, नवीन ऊर्जा म्हणजे भारतीयांना मिळणार आहे की जे आतापर्यंत जे थांबलं होतं की काय होणार आहे, काय होणार आहे. सामान्य वस्तूंवर कर कमी होत आहेत, त्यामुळे स्वस्ताई स्वस्ताई येते. सामान्य वस्तू आपण जे वापरतो ते स्वस्त होत आहेत. गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोक गरिबीतून बाहेर आलेले आहेत असं सरकार सांगते. सरकारच्या आकडे आहेत पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेतून बाहेर आले. आताही आजही सरकारने आता बारा लाख रु रुपयापर्यंत उत्पन्न करमुक्त केलं आहे. बारा लाख रुपये जे कमावतात त्यांचं उत्पन्न ते करमुक्त आहे. बारा लाख रुपयावर उत्पन्नावरच्या त्याच्यावर टॅक्स पडतो, पण बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न हे करमुक्त, बारा लाखपर्यंतचं उत्पन्न करमुक्त आहे, त्याच्या पलीकडे टॅक्स पडतो आपल्याला. तर एकूणच मोदींची ही घोषणा म्हणजे म्हणजे भारतामध्ये मोठं चैतन्य निर्माण करणारी आहे. कारण आज जगाचं तुम्ही वातावरण पहा, जगाचं वातावरण अतिशय अस्थिर आहे. जागतिक जग पूर्ण अस्थिरतेमध्ये सध्या फिरत आहे. तरी आयफोन घेण्यासाठी, आयफोन सतरा घेण्यासाठी मुंबईमध्ये रात्री रात्रभर रांगांमध्ये उभे राहण्याची लोक <laughs> तयारी ठेवत आहेत. म्हणजे हे चित्र एकीकडे आहे आणि दुसरीकडे एक चित्र आहे की जिकडे सर्व प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहेत.
त्यामुळे सध्या मोदींसाठी हा जो हा जो दिवस आहे, सध्याचे हा जो काळ आहे, हा चॅलेंजिंग आहे. आता दोनच स्लॅब मोदींनी आणले आहेत. एक पाच टक्के म्हणजे पाच पर्सेंट टॅक्स, दुसरा स्लॅब आहे तो अठरा पर्सेंट स्लॅब. यंदाच्या बजेटमध्ये मोदींनी जे मध्यमवर्गीयांना सवलती दिल्या आहेत त्याचं अडीच लाख कोटी रुपयाचे पर्यंतच्या आहेत, अडीच लाख कोटी रुपयाची सवलती आहेत. त्या सवलती जर वापरल्या गेल्या तर तेवढा पैसा मार्केटमध्ये येईल, त्यातला येणं सुरूही झालं आहे. त्यामुळे मार्केटमध्ये चहलपहल दिसत आहे तेच आहे. आणि समोर सर्व सणासुदी आहे, दसरा दिवाळी समोर आहे, त्यामुळे मार्केट पूर्ण चकाचक आहे. हे केवळ मोदी आणि त्यांच्या सरकारने जे धोरणं अवलंबली आहेत त्यामुळे शक्य झालं आहे. काय होणार आहे पुढं कॉमेंट करा.